Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे आणि यामध्ये आज आपण बाल संगोपन या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, जन्मानंतर स्तनपान सुरू करण्याची आदर्श वेळ कोणती आहे? पहा, जन्मानंतर स्तनपान सुरू करण्याची आदर्श वेळ आहे लगेच 1 तासाच्या आत. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, लगेच 1 तासाच्या आत. आता पहा, जन्मानंतर स्तनपान लवकरात लवकर सुरू करणे खूप महत्त्वाचं आहे. जन्मानंतर पहिल्या तासात स्तनपान करणे हा आदर्श मानला जातो. याला काय म्हणतात? याला गोल्डन आवर किंवा सुवर्ण तास असंही म्हटलं जातं, बरोबर. आता जन्मानंतर स्तनपान लवकर सुरू करण्याचे फायदे काय, तर कोलेस्ट्रॉमचा लाभ होतो आणि आई बालाचं नाते घट्ट होतं, दूध उत्पादन सुरळीत सुरू होतं आणि बालाचे पचन सुधारतं. ओके, म्हणजेच काय तर पहिल्या दुधाला काय म्हणतात? कोलेस्ट्रॉम म्हणतात, ज्यामध्ये अँटीबॉडीज भरपूर प्रमाणात असतात आणि हे बाळाच्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी अतिशय उपयुक्त असतात. ओके, तसेच बाळ आणि आईचं नातं घट्ट कसं होतं, तर त्वचाच्या त्वचा संपर्कामुळे आई बाळामध्ये स्नेह निर्माण होतो आणि स्तनाला चोखण्याची प्रक्रिया आईच्या शरीराला जास्त दूध तयार करण्याचे संकेत देते, म्हणून दूध उत्पादन देखील सुरळीत सुरू होतं आणि कोलेस्ट्रॉम बाळाच्या पचन संस्थेला साफ करण्यास मदत करतं, म्हणून बाळाचं पचन देखील सुधारतं. हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन याचा मुख्य घटक कोणता आहे? ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, ओके, याचा मुख्य घटक कोणता सांगू शकेल? चला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, बघूया किती जण राईट आन्सर देत आहेत. चला, सांगितलं का? पहा, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन याचा मुख्य घटक आहे ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट्स. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, ग्लुकोज आणि इलेक्ट्रोलाइट्स. ओके, आता ORS म्हणजेच काय, तर यामध्ये काय, हे शरीरातील पाणी आणि इलेक्ट्रोलाइटची कमतरता भरून काढण्यासाठी तयार केले जाते. ओके, याचा उपयोग प्रामुख्याने डायरिया किंवा डिहायड्रेशनमध्ये होतो. ओके, आणि याचे मुख्य घटक काय आहेत? ग्लुकोज म्हणजे साखर, ऊर्जेचा स्रोत म्हणून कार्य करतं आणि सोडियम अब्सॉर्प्शन सुधारते याच्यामुळे. ओके, तसेच सोडियम क्लोराईड साधे मीठ शरीरातील सोडियम पातळी नियंत्रित करते, पाण्याचं शोषण सुनिश्चित करतं. तसेच पोटॅशियम क्लोराईड शरीरातील पोटॅशियम पातळी टिकवून ठेवतं आणि स्नायूंच्या क्रिया आणि हृदयाची कार्यक्षमता सुधारतं. तसेच यामध्ये सोडियम सायट्रेट असतं, हे ॲसिडिटी कमी करतं. ओके, आणि WHOच्या मते ORS साठी प्रमाण काय आहे, तर सोडियम क्लोराईड आहे 2.6 ग्रॅम, ग्लुकोज 13.5 ग्रॅम, पोटॅशियम क्लोराईड आहे 1.5 ग्रॅम, सोडियम सायट्रेट आहे 2.9 ग्रॅम. ओके, आता पहा, घरगुती पद्धतीने जर घरात आपल्याला ORS तयार करायचे तर काय करायचं, 1 लिटर उकळलेल्या आणि थंड पाण्यात आपण 6 चमचे साखर, 1 चमचा मीठ घेऊन ते नीट ढवळायचं आणि बाळाला किंवा प्रौढांना ते थोड्या थोड्या प्रमाणात द्यायचं आहे आणि ज्यामुळे शरीरातील पाण्याचं प्रमाण आणि इलेक्ट्रॉइटचा समतोल राखण्यास मदत होतोय. ओके, त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, आपण ICDS test series launch केलेले, त्याची पहिली दुसरी बॅच फुल झालेली, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचे असतील तर लवकरात लवकर घ्या, एक्झाम जवळ आहे. जास्तीत जास्त MCQ सॉल्व्हिंगची प्रॅक्टिस करून घ्या, परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. ओके, लहान मुलांमध्ये कुपोषणाचे सर्वात सामान्य कारण म्हणजे, पहा लहान मुलांमध्ये कुपोषणाचे सर्वात सामान्य कारण कोणतं आहे तर ते आहे अपुरे अन्न सेवन आणि संक्रमण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, अपुरे अन्न सेवन आणि संक्रमण. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, भारतातील बालमृत्यूचे प्रमुख कारण काय आहे? पहा, भारतातील आपल्या बालमृत्यूचे प्रमुख कारण आपल्याला सांगायचं आहे, काय असेल तर नवजात संसर्ग असेल. ओके, नवजात मुलांचं संक्रमण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, नवजात मुलांचे संक्रमण संसर्ग. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पहा, मुलांमध्ये एडेमाद्वारे कोणत्या पौष्टिक स्थितीचे वैशिष्ट्य आहे? पहा, एडेमा कोणत्या पौष्टिक स्थितीचं वैशिष्ट्य आहे मुलांमधील एडेमा? तर हे आहे क्वाशिओरकोर. ओके, क्वाशिओरकोर या स्थितीचं वैशिष्ट्य आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, क्वाशिओरकोर. आता पहा, अति डिटेलमध्ये, जास्त डिटेलमध्ये बोलायचं झालं तर एडेमा काय, शरीरातील सूज हा गंभीर कुपोषणामुळे होणाऱ्या क्वाशिओरकोर नावाच्या स्थितीचा महत्त्वाचं लक्षण आहे. ओके, आणि क्वाशिओरकोर प्रामुख्याने कशामुळे होतं तर प्रथिनांच्या कमतरतेमुळे होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये कारणं काय आहेत? प्रथिनांचा अभाव आहे, कॅलरीचा अभाव आहे, पुनरावृत्ती होणाऱ्या संसर्गजन्य आजार म्हणजे डायरिया, पोषण शोषण हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. कॅलरीमध्ये कॅलरीसह पोषण तत्वांची कमतरता होते आणि मुलांच्या आहारात पुरेसे प्रथिन नसल्यामुळे ऊतकांच्या दुरुस्ती आणि वाढीसाठी आवश्यक पोषण मिळत नाही आणि म्हणून हा एडेमा क्वाशिओरकोर होतो. ओके, आणि याची लक्षणं काय आहेत तर एडिमा आहे, सूज म्हणजे हात, पाय, चेहरा आणि पोट यामध्ये सूज येते आणि मुख्यतः शरीरात पाणी धरून ठेवण्यामुळे ही सूज येते. ओके, फ्लड रिटेन्शनमुळे आणि शरीराचे व कातडीत बदल येतात, कोरडी, काळपट, ठिसूळ कातडी होते आणि डोक्याचे केस पातळ, रंग बदलतात किंवा गळतात. ओके, आणि पोट फुगतं, ब्लोटेड ॲबडोमेन. ओके, पोट फुगतं, ब्लोटेड ॲबडोमेन, यकृतात चरबी साठल्यामुळे ते होतं, थकवा जाणवतो, ऊर्जा आणि शक्तीचा अभाव होतो. ओके, हे काही महत्त्वाचे लक्षण आहेत याची, हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया.
मुलांमध्ये तीव्र श्वसन संक्रमण ARI रोखण्याची मुख्य पद्धत कोणती आहे? चला कमेंट बॉक्समध्ये फटाफट सांगा. मुलांमध्ये तीव्र श्वसन ARI रोखण्याची मुख्य पद्धत कोणती आहे? चला कोण सांगते फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. तर ते आहे लसीकरण आणि हात धुणे. ओके, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लसीकरण आणि हात धुणे, हे लक्षात ठेवा. आता यामध्ये ARI म्हणजे काय तर ॲक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन. ओके, जसं की न्यूमोनिया किंवा ब्रँक्योलायटिस. ओके, हे लक्षात ठेवा. आणि ARI रोखण्याची मुख्य पद्धत काय? लसीकरण, म्हणजे हिवपॉक्स लस, हिवतापाची लस, इन्फ्लुएन्झा लस, आणि हे महत्त्वाचं आहे. तसेच स्तनपान देखील महत्त्वाचं आहे तीव्र श्वसन संक्रमण ARI रोखण्यासाठी. हात स्वच्छ ठेवणे, घरातील धूर टाळणे आणि पौष्टिक आहारामध्ये पुरेसा प्रथिनयुक्त व्हिटॅमिन A, C, झिंकयुक्त आहार देणे. अपुऱ्या पोषणामुळे मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते, त्यासाठी हे देणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. 2030 पर्यंत 5 वर्षांखालील मृत्यूदर कमी करण्यासाठी शाश्वत विकास लक्ष्य SDGs अंतर्गत कोणते लक्ष्य आहे? पहा, तर ते आहे 25 प्रति 1000 जिवंत जन्म. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 25 प्रति 1000 जिवंत जन्म. ओके, आता SDGs यामध्ये 2030 पर्यंत काय लक्ष ठेवलंय, म्हणजेच SDGचा फुल फॉर्म काय? Sustainable development goals. Okay, आणि यामध्ये चांगले आरोग्य आणि चांगले कल्याण असं SDG 3 मध्ये ठेवलेले, हे लक्षात ठेवा. आणि यामध्ये 5 वर्षांखालील मुलांचा मृत्यूदर प्रति 1000 जिवंत जन्मामागे 25च्या खाली आणणं, हे लक्षात ठेवा. ओके, काय 5 वर्षांखालील मुलांचा मृत्यूदर प्रति 1000 जिवंत जन्मामागे 25च्या खाली आणणे हा आहे. आणि नवजात मृत्यूदर 1000 जिवंत जन्मामागे 12च्या खाली आणणे काय, आणि नवजात मृत्यूदर प्रति 1000 जिवंत जन्मामागे 12च्या खाली आणणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. ओके, हे महत्त्वाचे पॉईंट लक्षात ठेवा. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मुलांमध्ये स्टंटिंग या शब्दाचा अर्थ काय आहे? पहा, मुलांमध्ये स्टंटिंग या शब्दाचा अर्थ फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. चला फटाफट सांगा. तर ते काय आहे? वयासाठी कमी उंची. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, वयासाठी कमी उंची. हा शब्द स्टंटिंग हा शब्द मुलांच्या वाढीशी संबंधित आहे आणि कुपोषणामुळे होणाऱ्या वाढीतील खुंटणे या समस्येला हा सूचित करतो. ओके, आणि स्टंटिंग म्हणजे काय? तर स्टंटिंग म्हणजे मुलांची उंची त्यांच्या वयासाठी अपेक्षित उंचीपेक्षा कमी असणे. काय आहे स्टंटिंग म्हणजे काय? तर स्टंटिंग म्हणजे मुलांची उंची त्यांच्या वयासाठी अपेक्षित उंचीपेक्षा कमी असणे.
हे लक्षात ठेवा. ओके, आणि याची मुख्य कारणं काय तर गर्भधारणेदरम्यान कुपोषण, पहिल्या 1000 दिवसातील अन्नाची कमतरता, वारंवार संसर्ग, अशुद्ध पाणी आणि अस्वच्छतेचा अभाव हे त्याची प्रमुख कारण आहेत. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. पहा, नवजात मुलासाठी सामान्य श्वसन दर काय आहे? पहा, नवजात मुलासाठी सामान्य श्वसन दर काय आहे तर तो आहे 30 ते 60 श्वास पर मिनिट. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 30 ते 60 श्वास पर मिनिट. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. स्तनपानाचा शिफारस केलेला कालावधी किती आहे? स्तनपानाचा शिफारस केलेला कालावधी आहे 6 महिने. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 6 महिने. ओके, आता जागतिक आरोग्य संघटना आणि युनिसेफने जन्मानंतर पहिले 6 महिने हा स्तनपानाचा कालावधी ठेवलेला आहे. यामध्ये या 6 महिन्यात पूर्णतः स्तनपान करावे. या काळात बाळाला कोणत्याही प्रकारचे पाणी, दूध किंवा पूरक आहार देऊ नये डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय. ओके, आणि 6 महिने ते 2 वर्षे किंवा त्यापुढे 6 महिन्यानंतर स्तनपान सुरू ठेवावे आणि यासोबत पूरक आहार, कडधान्य, फळे, भाजीपाला सुरू करावा आणि स्तनपान 2 वर्षांपर्यंत किंवा त्यापुढेही चालू ठेवणे फायदेशीर मानले जाते. ओके, स्तनपानाचे फायदे काय आहेत तर पोषण, आईचे दूध बाळाच्या वाढीसाठी आणि रोग प्रतिकार शक्तीसाठी सर्व आवश्यक पोषक तत्व प्रदान करतं, रोग प्रतिकार शक्ती वाढवतं, विविध संसर्गापासून संरक्षण करतं, डायरिया, न्यूमोनियापासून, मानसिक विकास होतो, बाळाचे मेंदू विकसित होण्याचे महत्त्वाचे आहे, गंभीर आजारांचा धोका कमी होतो, ॲलर्जी, मधुमेह, लठ्ठपणा इत्यादींचा धोका कमी होतो. ओके, त्यामुळे स्तनपान महत्त्वाचं आहे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. मुलांमध्ये अतिसारासाठी सर्वात योग्य उपचार कोणता आहे? पहा, मुलांमध्ये अतिसारासाठी सर्वात योग्य उपचार आहे ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. आपण मगाशीच पाहिलेलं आहे डिटेलमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, oral rehydration solution ORS. Okay, त्यानंतर समोरचा प्रश्न, 1 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी उष्मांकांची आवश्यकता किती आहे? चला फटाफट कमेंट करा, बघूया किती जण राईट आन्सर देत आहेत. 1 ते 3 वर्ष वयोगटातील मुलांसाठी उष्मांकाची आवश्यकता किती आहे? 1000 kilo calories per day. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 1000 kilo calories per day. Okay, त्यानंतर पुढे पाहूया.
मुलांमध्ये सर्वात सामान्य जन्मजात हृदयदोष कोणता आहे? मुलांमध्ये सर्वात सामान्य जन्मजात हृदयदोष आहे ventricular septal defect. Okay, VSD. योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, ventricular septal defect, VSD. Okay, आता VSD बद्दल बोलायचं झालं तर हृदयाच्या दोन मुख्य भागांमध्ये एक छिद्र असतो. या छिद्रामध्ये रक्त एक वेंट्रिकलमधून दुसऱ्या वेंट्रिकलमध्ये जातं, ज्यामुळे हृदयावर अधिक ताण पडतो आणि हा दोष सामान्यतः साधे असतात आणि लहान मुलांमध्ये उपचारांपासून पूर्णपणे हे बरे होऊ शकतात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. गर्भधारणेदरम्यान न्यूरल ट्यूब दोष टाळण्यासाठी कोणते सूक्ष्म पोषक घटक महत्त्वाचे आहेत? ओके, गर्भधारणेदरम्यान न्यूरल ट्यूब दोष टाळण्यासाठी फॉलिक ॲसिड हा सूक्ष्म घटक महत्त्वाचा आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, फॉलिक ॲसिड. समोरचा प्रश्न, गर्भवती महिलेसाठी ANC भेटींच्या किमान संख्येसाठी WHO ची शिफारस काय आहे? तर पहा, ANC antenatal care याच्यासाठी WHO ची शिफारस काय आहे? तर ते आहे 4 भेटी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3, 4 भेटी. समोरचा प्रश्न पहा, 9 ते 59 महिने वयोगटातील मुलांसाठी व्हिटॅमिन ए सप्लिमेंटेशनचा शिफारस केलेला डोस काय आहे? आपण पाहिलं, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, 2 लाख इंटरनॅशनल युनिट्स. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, IMNCI चे पूर्ण रूप काय आहे? ओके, IMNCI चे पूर्ण रूप आहे integrated management of neonatal and childhood illness. काय आहे? Integrated management of neonatal and childhood illness. Okay, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, नवजात आणि बाल आजारांचे एकात्मिक व्यवस्थापन. काय आहे? नवजात आणि बाल आजारांचे एकात्मिक व्यवस्थापन. त्यानंतर पुढे पाहूया, नवजात कावीळचे सर्वात सामान्य कारण काय आहे? नवजात कावीळचे सर्वात सामान्य कारण आहे शारीरिक कावीळ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, शारीरिक कावीळ. समोरचा प्रश्न, नवजात आणि बाल आजारांचे एकात्मिक व्यवस्थापन IMNCI कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? पहा, नवजात आणि बाल आजारांचे एकात्मिक व्यवस्थापन IMNCI कार्यक्रमाचे मुख्य उद्दिष्ट आहे बाल विकृती आणि मृत्यूदर कमी करण्यासाठी. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2, बालरोग, बाल विकृती आणि मृत्यूदर कमी करण्यासाठी. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, बालवयात आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? बालवयात आयोडीनच्या कमतरतेमुळे क्रेटिनिझम हा आजार होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 क्रेटिनिझम. समोरचा प्रश्न, कोणता कार्यक्रम भारतातील बालकांच्या वाढ आणि विकासावर लक्ष ठेवतो? ओके, कोणता कार्यक्रम भारतातील बालकांच्या वाढ आणि विकासावर लक्ष ठेवतो? बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं आहे. ओके, राष्ट्रीय आरोग्य अभियान आहे का तर आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आहे का तर आहे. पोषण अभियान आहे का तर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, ICDS मधील लहान मुलांसाठी वजन मोजण्याची शिफारस केलेली किमान वारंवारता किती आहे? ICDS मधील लहान मुलांसाठी वजन मोजण्याची शिफारस केलेली किमान वारंवारता आहे मासिक. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 मासिक. समोरचा प्रश्न, बाळाच्या जन्माच्या वजनावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक कोणता आहे? बाळाच्या जन्माच्या वजनावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे गर्भधारणेदरम्यान मातेचे पोषण. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक 2 गर्भधारणेदरम्यान मातेचे पोषण. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, स्तनपानाचा शिफारस केलेला कालावधी किती आहे? तुमच्यासाठी 4 पर्याय आहेत आणि या 4 पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, स्तनपानाचा शिफारस केलेला कालावधी किती आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बालविकास विभागाच्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि यामध्ये आज आपण बाल संगोपन या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या ICDS video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेली आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे.
आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे ICDS video सिरीजमधील व्हिडिओ पाहिले असतील तर या व्हिडिओमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला समजत असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली होती, त्याची पहिली आणि दुसरी बॅच फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये आपण एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.